मराठी साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदाच्या भाषणामध्ये विश्वास पाटलांनी जे मत व्यक्त केलं की पाटील आणि कुलकर्णी जर एक झाले तर बिघडलेला गाव आम्ही सुधरू शकतो, म्हणजे जात वर्चस्वाची भावना या मराठी साहित्य संमेलनाच्या अध्यक्षाच्या मनामधली कधीही जात नाही. आरक्षणासंदर्भात बेजबाबदार वक्तव्य करणं असेल किंवा बहुजनांच्या लेखकांच्या संदर्भामध्ये किंवा गावगाड्यामध्ये गावगाडा बिघडवला कुणी नक्की, त्यामुळं विश्वास पाटलांनी अध्यक्षपदावरून बोलताना 12-13 करोड महाराष्ट्रातल्या जनता आणि जगभर बोलणाऱ्या मराठी भाषेच्या या साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदावरून बोलताना या विश्वास पाटलांनी जबाबदारीनं बोलायला हवं होतं. विश्वास पाटलांची मानसिकता ही नेहमी जातीवादाची मानसिकता आहे. आम्ही नेहमी यांच्या भूमिकांना विरोध करत आलो आहे. आज त्यांनी जी मुक्ताफळं उधळलेली आहेत ही बहुजनांच्या लेखकांची, विचारवंतांची, साहित्यिकांचा अपमान करणारी ही मुक्ताफळं आहेत. बिघडलेला गाव तुम्ही सुधारणार आणि आम्ही काय म्हणजे आम्ही बिघडवणारे आहोत का? अरे गावगाड्यामधलं वातावरण दूषित कुणी केलं? विश्वास पाटील जरा जबाबदारीनं वागा, जबाबदारीनं बोला. साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदावरून बोलताना तुम्ही महाराष्ट्रातल्या जनतेच्या हिताचं, दायित्वाचं बोलायला हवं होतं. धिक्कार व्यक्त करतो, निषेध व्यक्त करतो विश्वास पाटलांच्या आजच्या या वक्तव्याचा.